नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
प्रख्यात क्रिकेटपटू हरभजन सिंग याने आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी त्यांची सदिच्छा भेट घेतली. खासदार क्रीडा संग्राम स्पर्धेच्या निमित्ताने ते ठाण्यात आले असता हरभजन सिंग यांनी शिंदे यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या भेटीमध्ये त्यांच्या जिल्ह्यात क्रीडा संस्कृती वाढवण्यासह तरुण खेळाडूंना उत्तमोत्तम प्रशिक्षणार्थींकडून प्रशिक्षण मिळावं या दृष्टिकोनातून चर्चा करण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे.
गुन्हे शाखेच्या ठाणे शहर अंमली पदार्थ विरोधी पथकाने अतिशय चमकदार कामगिरी करत दोन कोटी सदोतीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा रकिलो, तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम वजनाचा हायब्रिड गांजा, एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा एम डी एम ए एक्स्टसीच्या एकंदर एकोणीस टॅबलेट असा दोन कोटी अडतीस लाख सत्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला माहिती मिळाली होती की अ, मुंब्रा येथे एक इसम हायब्रिड गांजा आणि एम डी एम एच्या टॅबलेट विक्री करता येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी घोरपडे यांच्या पर्यवेक्षणाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के, A P I Nilesh More, P S I Dummalwad आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये आरोपी सुमित कुमावत, राहणार बोरिवली, मूळ राहणार जैसलमेर, राजस्थान याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एकूण दोन किलो तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम हायब्रिड गांजा जप्त करण्यात आला. त्याचबरोबर एकोणीस एम डी एम एचे टॅबलेट असा एकूण दोन कोटी अ, अडतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करून माननीय न्यायालयाने त्याला चार तारखेपर्यंत, चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या आरोपीनं सदरचा हायब्रिड गांजा आणि एम डी एम ए tablet ह्या अ, कुठून आणल्या याबद्दल अंमली पदार्थ विरोधी पथक तपास करत आहे. त्याचबरोबर या सिंडिकेटमध्ये किंवा एकूणच हायब्रिड गांजाच्या विक्रीमध्ये कोण कोण सामील आहेत, त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचं पथक तपास करत आहे.
वैविध्यपूर्ण देखावे आणि सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असणाऱ्या पाचपाखडी येथील नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यंदा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यातील अकरा जागृत मारुतीरायांचं दर्शन घडवलं आहे. पुरातन मंदिराची प्रतिकृती साकारून अकरा मारुतींचं एकाच ठिकाणी दर्शन घडवणारा हा देखावा पाहण्यास भाविकांची रीघ लागली आहे. एकोणीसशे एकोणऐंशी पासून नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली. त्यानंतर सातत्याने नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात आले. राजवाडा, महाराष्ट्राचं संस्कृती दर्शन, हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेलं काश्मीरमधील चरारे शरीफ दर्गा, स्वातंत्र्यानंतरचा भारत असा एकापेक्षा एक सुंदर देखावे या ठिकाणी साकारण्यात आले आहेत. यंदा देखील अतिशय उत्तम अशा प्रकारचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आला आहे. चार विशाल स्तंभावर फायबर, लाकूड आणि नैसर्गिक रंग यांचा वापर करून एकसष्ट बाय वीस फूट आकाराचे दगडी भिंत भासावे असे पंधरा फूट उंचीचे मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिरामध्ये वीस बाय वीस फूट आकारमानाचा गाभारा, एक्केचाळीस बाय वीस फूट आकारमानाचे सभामंडप आणि दहा बाय वीस फुटांचं प्रवेशद्वार साकारण्यात आलं आहे. नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे प्रमुख सल्लागार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सल्लागार मनोज प्रधान यांच्या पुढाकाराने अध्यक्ष संदीप पवार, उपाध्यक्ष संदेश प्रभू, सरचिटणीस रमेश चौधरी, कार्याध्यक्ष प्रदीप कांबळे, खजिनदार दीपक भंगरथ यांच्यासह शेकडो कार्यकर्ते या उत्सवासाठी मेहनत घेत आहेत.
हे मंडळाचं सत्तेचाळीस वर्ष आहे आणि आम्ही यावर्षी अकरा हनुमान मंदिरांचा इथे देखावा केलेला आहे. तर लोकांना आम्हाला एक अ, हे करतो आव्हान की त्यांनी यावं आणि मंदिराचा जे आम्ही बनवलं अकरा हनुमानचं मंदिर, त्याचा त्यांनी अ, सुंदर देखावा बनवला, ते त्यांनी बघायला यावं त्यांनी. यंदा म्हणजे खूपच चांगला अनुभव आलेला आहे. लोकही खूप येत आहेत दर्शनाला, खूप खूप बाहेर लोक येत आहेत. म्हणजे मला वाटतं मुंबईवरून लोक येतात बघायला आमच्या इथे यावर्षी. म्हणजे आमचा दरवर्षी देखावा चांगला असतो, यावर्षी अजून सुंदर झालेला आहे.
मंदार मोहन गोळे. माझ्या कंपनीचं नाव the mango set and event. मी गेले अ, आठ वर्ष या मंडळाचं काम करतो आहे. नरवीर तानाजी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, अ, ठाण्याचा राजा या मंडळाचं नाव आहे. अ, दरवर्षी आम्ही काल्पनिक मंदिरं, नवीन नवीन विषयावर आम्ही दरवर्षी कामं करतो या मंडळाची. तसंच यावर्षी आम्ही संकटमोचन हनुमान मंदिर या मंदिराचा देखावा आम्ही सादर केला आहे. एक अ, काल्पनिक मंदिर असं दगडांचं मंदिर उभं केलेलं आहे आम्ही. त्यामध्ये फायबर, पी ओ पी, त्याच्यानंतर लाकूड यामध्ये आम्ही हा देखावा उभा केला आहे. तसेच अ, अकरा हनुमानांचं दर्शन आम्ही या ठिकाणी अ, दाखवलं आहे. अदरवाईज लाईट्स, ए सी याचं पूर्णपणे आम्ही नियोजन केलेलं आहे सर्व.
साधारण दरवर्षी तुम्ही देखावा सादर करत असतात. अशा देखाव्याला किती कालावधी लागतो आणि किती मनुष्यबळ लागत असते?
तरी आम्ही अ, गेले एक महिना महिनाभर आमचं हे काम चालू आहे आणि रोज पंचवीस ते तीस माणसं कंटिन्यू या देखाव्यासाठी काम करत असतात.
ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक श्री सुनील उर्फ बाळा सुरवसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा गणेशोत्सवानिमित्त श्री सुनील उर्फ बाळा सुरवसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. माजी नगरसेविका रागिनी बेरीशेट्टी आणि भारतीय जनता पार्टीचे ठाणे उपाध्यक्ष श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोसावी नंदन निशिदिन गुण गावे, जय देव जय देव.
जय गणेश सेवा मंडळ आयोजित उपवनचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव. उपवनच्या राजाच्या दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक. गजमहालाची अप्रतिम प्रतिकृती, भव्य रोषणाई, बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणारी श्रींची मूर्ती. निश्चितपणे दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक, अध्यक्ष, जय गणेश सेवा मंडळ. ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन समितीचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती श्री हिरालालजी भोईर यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्ते, मित्र, हितचिंतक आणि कुटुंबियांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती, माजी नगरसेवक श्री हिरालाल भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खारेगाव परिसरातील ज्येष्ठ नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या तमाम इच्छा आकांक्षा पूर्ण करोत हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
धर्मवीर आनंद दिघे यांच्या मुशीतून तयार झालेले आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाजसेवेचा वारसा पुढे नेणारे ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक आणि शिवसैनिक श्री ज्ञानेश्वरजी गायकवाड यांना तमाम कार्यकर्त्यांच्या, शिवसैनिकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवसैनिक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण, शिवसैनिकाने नेमकं काय काम करावं याचा वास्तुपाठ घालून देणारे श्री ज्ञानेश्वर गायकवाड यांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक श्री राकेश मोदी यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अतिशय उत्साहामध्ये गणेशोत्सव संपन्न झाला. काल उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी श्री राकेश मोदी यांच्या निवासस्थानी जाऊन गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळी शहरातील विविध मान्यवर देखील उपस्थित होते. श्री राकेश मोदी यांच्या निवासस्थानी गेल्या अनेक वर्षांपासून गणेशोत्सवाची परंपरा आहे.
या ठिकाणी दररोज मोठ्या संख्येने भाविक गणपतीच्या दर्शनार्थ येत असतात. दीड दिवस उत्साहाचा संचार असतो, असं श्री राकेश मोदी यांनी सांगितलं. न चुकता दरवर्षी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे या ठिकाणी गणरायाच्या दर्शनार्थ येतात, अशी माहिती देखील त्यांनी दिली. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील भक्तांच्या घरी आलेल्या पंचेचाळीस हजार श्रीमूर्तींची मनोभावे सेवा केल्यानंतर काल गुरुवारी गणेश भक्तांनी गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. यावेळेस वरुणराजाने देखील हजेरी लावली. वाजत गाजत टाळ मृदुंगांच्या आणि बेंजोच्या तालावर नाचत गुलाल उधळत गणपती बाप्पाला काल भावपूर्ण निरोप देण्यात आला. ठाणे महानगरपालिकेने एकशे चौतीस ठिकाणी कृत्रिम तलावांची निर्मिती केली आहे. या तलावातच बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन करण्याचं आवाहन ठाणे महानगरपालिकेने केलं होतं. त्यानुसार तलावपाळी, उपवन, वागळे येथील रायलादेवी, पूर्व भागातील कृत्रिम तलाव, गायमुख, कोलशेत, कळवा, मुंब्रा खाडी, रेतीबंदर आदी ठिकाणी विसर्जनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरातील ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ या सर्व भागात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे विसर्जन अतिशय सुरळीतरित्या पार पडलं. ठाण्यात बुधवारी मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात लाडक्या गणपती बाप्पाचा आगमन सोहळा सर्वत्र पार पडला. दरम्यान लाडक्या बाप्पासाठी अनेक ठाणेकर वासियांनी विविध प्रकारचे देखावे साकारले असून ठाण्यातील एका शाळेत जाणाऱ्या चिमुकल्याने जागतिक वारसा यादीत नोंदवल्या गेलेल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांचा देखावा घरगुती लाडक्या बाप्पासाठी साकारला आहे. महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांना नुकतंच जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलं असून महाराष्ट्रातील नागरिकांनी याबाबत अभिमान व्यक्त केला आहे. ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती सेकंडरी शाळेत शिकणाऱ्या कार्तिक निलेश मंडलिक यांनी हा देखावा साकारला आहे. या विद्यार्थ्याने जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांची माहिती देणारा आकर्षक देखावा घरगुती लाडक्या बाप्पासाठी साकारला आहे. त्यासाठी पाच ते सहा दिवस लागल्याचं कार्तिकने सांगितलं.
युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बारा किल्ले होते त्याचा वर्ल्ड हेरिटेज यादीत समावेश केलेला आहे. म्हणजे त्यात त्या किल्ल्यांची ते लोक पुनर्विकास करणार, देखरेख करणार, त्याचं सगळं युनेस्को आता करणार आहे. त्या बारा किल्ल्यांचाच संकल्पना आम्ही गणेश गणरायाच्या डेकोरेशनमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. घरातले सर्वजण मदतीला होते आणि नाही म्हटलं तरी पाच सहा दिवस लागले सगळं.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.